माझी वसुंधरा अभियाना अंतर्गत बोकलझर ग्रामपंचायत वृक्षारोपण नवापूर तालुक्यातील बोकलझर येथे माझी वसुंधरा अभियान पाच पॉइंट शून्य अंतर्गत ग्रामपंचायत बोकलझर तर्फे ग्रामपंचायत आवारात गटविकास अधिकारी देवीदास देवरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावेळी बोकलझर ग्रामपंचायत सरपंच सुमन राहुल गावित उपसरपंच अमित गावित माजी सरपंच बोकलझर राहुल गावित ग्रामपंचायत सदस्य अनिल गावित सतिकाबाई गावित इलूबाई गावित सलिता गावित सुमित्रा मोल्या गावित आदी उपस्थित होते हा कार्यक्रम माजी वसुंधरा अभियान पाच अंतर्गत आयोजित करण्यात आला आहे बोकलझर ग्रामपंचायत अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम दरवर्षी आयोजित करत असतात ग्रामपंचायत आवारात वृक्षारोपण करतात पण त्यासोबतच गोकलझर गावातील प्रत्येक घरी जाऊन दोन वृक्ष देऊन वृक्ष लागवडी संदर्भात जनजागृती करत असतात यावर्षी सर्व वृक्ष आयुर्वेदिक लावण्यात आले आहेत मागील वर्षी फळाचे वृक्ष लावण्यात आले होते यावर्षी पंधराशे वृक्ष रोप लावून त्यांची चांगल्या पद्धतीने संगोपन करून जगविण्याचा संकल्प बोकलझर गावाचे सरपंच सुमन राहुल गावित यांनी आहे वृक्षारोपण कार्यक्रमात देवमोगरा माध्यमिक विद्यालय बोकलझर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक विद्यार्थी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले नवापूर हजार चोवीस ग्रामपंचायत बोकलझर माजी वसुंधरा शून्य पॉइंट पाच अंतर्गत आम्ही वृक्षारोपण केलं या वृक्षारोपणात पंधराशे झाडांचं संकल्प केला आहे त्याच्यात सर्वात जास्त भर आम्ही आयुर्वेदिक वृक्षांकडे दिलेला आहे आणि आम्ही आयुर्वेदिक वृक्षांकडे का दिला तर आम्ही दोन हजार स सोळाला वृक्षारोपण केलं होतं त्यावेळेस आम्ही आयुर्वेदिक झाडांना प्राधान्य दिलं होतं आणि कोरोनासारख्या प्रतुभाव झाला होतो त्यावेळेस त्या अत्यंत ते गुणात गुणात्मक ठरले आमच्या गावासाठी कारण लोकांनी त्याचा उपयोग सर्वात जास्त घेतला हे झाडे सर्व जंगलात मिळतात जंगलात तर आज जंगल जंगलनस नायनाट होत आहे त्यामुळे या झाडांचं दुर्मिळ झालं आहे ते, ते आम्ही आमच्या गावात लावत आहोत